आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. मौर्य अकॅडमी सीबीएसई स्कूल इथे यू के जी आणि एल के जीच्या विद्यार्थ्यांसाठी फॅन्सी ड्रेस कार्यक्रम तसेच ज्युनियर के जी ते इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित सोलो डान्स स्पर्धेमुळे शाळेच्या परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. नऊ, बारा आणि तेरा जानेवारी रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचं मनमोहक असं सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सौ अश्विनी ताठे मॅडम आणि माननीय श्री यशराज गाडेकर सर हे हजर होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या स्वागतानं करण्यात आली. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमधील दडलेली कला, आत्मविश्वास आणि सृजनशीलता विकसित करणं हा होता. लहान वयातच मंचावरती सादरीकरण करण्याची संधी मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये धाडस, शिस्त, एकाग्रता आणि सामाजिक कौशल्यांचा विकास झालाय. अभ्यासासोबतच सहशैक्षणिक उपक्रमांचं महत्त्व या कार्यक्रमामधनं अधोरेखित झालंय. विद्यार्थ्यांसाठी मराठी, हिंदी आणि देशभक्तीपर गाण्यांवरती सोलो डान्स सादर करण्यात आले आहेत. रंगीबेरंगी पोशाख, आकर्षक हावभाव आणि तालबद्ध हालचालींनी संपूर्ण सभागृह दुमदुमून गेलं होतं. कार्यक्रमामध्ये पालकांचा सहभाग विशेष उल्लेखनीय ठरलाय. पालकांनी दाखवलेली सृजनशीलता तसेच मुलांना दिलेलं प्रोत्साहन आणि पाठिंबा अत्यंत प्रशंसनीय होता, ज्यामुळे कार्यक्रम अधिक यशस्वी ठरलाय. फॅन्सी ड्रेस कार्यक्रमासाठी सौ निकिता भुजाडी मॅडम आणि सौ दीपाली क्षीरसागर मॅडम, तर सोलो डान्ससाठी सौ शर्मिला जोशी मॅडम आणि सौ जयश्री शेटे मॅडम, सौ भारती वाडेकर मॅडम आणि सौ सुनीता हापसे मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता सातवी आणि नववीच्या विद्यार्थिनींनी यशस्वीपणे पार पाडलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे सेक्रेटरी डॉक्टर सौ रोहिणी भास्कर सिनारे मॅडम, मुख्याध्यापिका सौ नैना हरदे मॅडम, शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. हा फॅन्सी ड्रेस आणि सोलो डान्स कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आनंददायी, प्रेरणादायी आणि अविस्मरणीय ठरला.
मौर्य अकॅडमी इंग्लिश मीडियम स्कूल यांनी एक दोन हजार पंचवीस सव्वीस कॉम्पिटिशन भरवलं होतं. तर त्याला आपण कॉम्पिटिशन न म्हणता एक इव्हेंट म्हणून ऑर्गनाईज केला, कारण की कॉम्पिटिशन खूपच वाढत चालले आणि मुलांच्या मनात एक भीती निर्माण होती की आपण करू शकतो की नाही करू शकतो. त्यामुळे आपण त्याला एक इव्हेंट नाव दिलं. तर त्याचप्रकारे मुलांना एक कॉन्फिडन्स तयार होतो, स्टेज डेअरिंग येते. तसेच खूप छान होतं. सिनारे मॅडमनी मला बोलवलं होतं as a chief guest, as a judging. जेव्हा आपण स्टेजवर येतो तेव्हा एक मुलांसाठी पाहिजे की त्यांचे एक्सप्रेशन्स, एनर्जी आणि सर्वात मेन की पॅरेंट्सकडून पॅरेंट्सकडून जास्त एक्सपेक्टेशन नका ठेवू पॅरेंट्स, कारण की कसं आहे, लहान मुलं आहे, त्यांच्यावर दबाव आणला की ते कॉन्फिडन्स लूज करतात. त्यामुळे मी कालही बोललो की एक दबाव नका निर्माण करू, करताय करू द्या, एक त्यांच्या फ्लोमध्ये त्यांना जाऊ द्या एक सॉन्गद्वारे, आणि स्टेज डेअरिंग त्यांना आली, कॉन्फिडन्स आला की भरपूर काही होतं आहे.
अ, मौर्या स्कूल हे पहिल्यापासून इन्स्पायरिंग सगळे कार्यक्रम वगैरे करतात आणि अ, त्याच्यातनं पॅरेंट्सला पण सगळं हे करायला भेटतं आणि मुलांना मुलं पण खूप एन्जॉय करतात. सगळे सगळे म्हणजे प्रोग्रॅम अरेंज करतात ते आणि खूप छान पद्धतीने सगळं करतात आणि एज्युकेशनल पण सगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात इथे, अ, सगळ्या एक्झाम वगैरे बाहेरच्या. खूप छान स्कूल आहे, मस्त आहे स्कूल.
नमस्कार, मी पठाण अमैराची अ, आई. अ, आज माझ्या मुलीचा इथे अ, डान्स कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन तर नाही म्हणता येणार. ॲक्च्युली या स्कूलमध्ये, मौर्य अकॅडमीमध्ये एक मला अ, खूप छान वाटतं की सगळ्या मुलांना एकाच वेळेस आणि एक अ, सगळ्यांसोबत ठेवलं जातं. आजच्या कॉम्पिटिशनमध्ये मला असं जाणवलं की सुरुवातीलाच अनाऊन्समेंटमध्ये असं सांगितलं होतं की फर्स्ट, सेकंड अँड थर्ड असे रँकिंग न करता आपण बेस्ट परफॉर्मन्स असं अ, सांगणार आहोत. ते मला फार आवडलं आणि माझी मुलगी सेकंडमध्ये इथे न्यूली ॲडमिटेड आहे, पण सहा महिन्यामध्येच मला असं जाणवलं की इथे सगळ्या मुलांना एकाच वेळेस एकत्रित सहभाग नोंदवताना सगळ्यांना सारखं अ, कसं वेटेज देता येईल त्या पद्धतीने इथे सगळ्या गोष्टी घेतल्या जातात आणि खूप छान वाटलं. मुलांचा उत्साह पण खूप होता, टीचर्सचं पण यामागे खूप एफर्ट्स होते. विशेषतः शिक्षकांची मला कौतुक करूशी वाटते की सगळे शिक्षक प्रत्येक मुलांमागे खूप एफर्ट्स घेतात. त्याबद्दल मला खूप अ, छान वाटलं आणि अ, मी पुढच्या प कार्यक्रमासाठी सुद्धा यांना आवर्जून अ, शुभेच्छा देऊ इच्छिते. Thank you.
नमस्कार, मी पल्लवी देसरडा.
अ, माझी दोन्ही मुले मौर्या स्कूलमध्ये शिकत आहेत. खरंच खूप सुंदर वातावरण आहे म मौर्या स्कूलचं. जसे हिरवी झाडे बागेत राहतात, त्याचप्रमाणे मौर्या स्कूल हे कायम मनात राहतात. अ, इथलचे शिक्षण पण खूप सुंदर आहेत, स्टाफ पण खूप सपोर्टिव्ह आहेत. काही पण प्रॉब्लेम असेल, जर आपण कंप्लेंट केली तर त्याचं ते अ, त्याच्यातनं हल ते क देतात नेहमी. आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटीज पण खूप सुंदर करून घेतात मुलांकडनं. आणि मी सगळ्यांना सांगेन की तुम्ही मौर्यामध्ये जॉईन व्हा आणि खरंच खूप छान आहे स्कूल. Thank you.
नमस्ते, माझं नाव आहे उज्ज्वला निमसे आणि माझी मुलगी उर्वी निमसे ही यू के जीपासनं मौर्या इंग्लिश मीडियम स्कूल इथे शिक्षण घेत आहे आणि आज तिची प्रगती पाहता ती जे काही आहे ती केवळ मौर्या स्कूलमुळे आहे. मौर्या स्कूल अशी स्कूल आहे की जिथे तुम्ही कुठलीही तुमची एखादी शंका असेल ती निशंकपणे तुम्ही त्यांच्याशी त्यांना सांगू शकता. सिनार मॅडम असतील, राधा मॅडम असतील, त्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर द्यायला सक्षम आहेत आणि कुठलीही अडचण काय असेल तुमची तर तुम्ही निशंकपणे मांडू शकता आणि त्याचं म्हणजे निरसन करण्याचं काम सिनारे मॅडम करत आहेत. आणि सोलो डान्स असेल किंवा प्रश्नमंजुषा असतील, विविध विषयांवरच्या ज्या काही प्रश्नमंजुषा मौर्या स्कूलमध्ये घेतल्या जातात त्यांनी त्यामुळे मुलं अभ्यास करायला लागली आहेत आणि पुढे जाऊन त्यांना स्पर्धा परीक्षा कशा द्याव्यात याच्यासाठी सक्षम बनवण्याचं कामसुद्धा मौर्या स्कूल करत आहे. त्यामुळे मौर्या स्कूलची मी अगदी मनापासून धन्यवाद मानते किंवा मी आभारी आहे की माझी एकच कन्या आहे आणि तिला इतकं उत्तम घडवण्याचं काम या स्कूलमध्ये केलं जात आहे. म्हणजे माझी तर राहुरी शहरातील किंवा या ग्रामीण भागातील पालकांना अशी विनंती असेल की त्यांनी खरंच आपल्या पाल्याचे प्रवेश मौर्या स्कूलमध्ये घ्यावेत. धन्यवाद.
अगदी मौर्य अकॅडमी स्कूल हे ह हा एक स्कूल खूप चांगला आहे. इथले मुलांना खूप ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात. इथले छोटे छोटे मुलं प्रत्येक याच्यामध्ये सहभाग घेतात. इथले टीचर पण खूप छान आहेत. ते पण मुलांना मनापासून खूप छान शिकवतात. आणि माझी अशी इच्छा आहे की सर्व मुलं पालकांनी इथे मुलांना घालावे.
Good morning everyone. मेरा नाम सी एल आनंद एसडा है. मैं कक्षा दो से हूँ. अ, मैंने इस सोलो डांस में पार्टिसिपेट किया था. अ, मैंने सेव गर्ल थीम पे किया था. ये मीन्स यहाँ के सब टीचर्स, सब सबके सॉन्ग, सबके परफॉर्मेंस बहुत अच्छे हुए. आ, अम, ये स्कूल भी बहुत अच्छे, इधर के सब टीचर्स भी बहुत अच्छे हैं. I love Maurya School very much. Thank you.
Afternoon everyone, my name is Urvi Ravindranath Nimse. मैं चौथी कक्षा में पढ़ती हूँ. मैंने सोलो डांस में पार्टिसिपेट किया है छत्रपति शिवाजी महाराज के गाने पर. मैं च, मैं मौर्य स्कूल में पढ़ती हूँ. I am happy in Maurya School. Thank you.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.